या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत तुर्किश जायका रेस्टॉरंट. आमचा पत्ता: हैदराबाद रोड, दीपक ट्रान्सपोर्टजवळ, सोलापूर. Chhatrapati Shivaji Maharaj जन्मोत्सव निमित्ताने मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूरच्या वतीने यंदाही शिव एकता रॅली काढण्यात आली. रंगभवन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माजी महापौर आरिफ शेख, माजी उपमहापौर नानासाहेब कांबळे, राजन जाधव, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, शहर अध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष रफिक रचभरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, मातंग समाज शहराध्यक्ष युवराज पवार, भटक्या विमुक्त जमाती अध्यक्ष प्राध्यापक विष्णू गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीस सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मराठा सेवा संघाचे पोपट भोसले, प्राध्यापक संजय जाधव, प्राध्यापक यादव, अल्ताफ लिंबूवाले, इम्तियाज कमिशनर, जुबेर कुरेशी, युनुसभाई डोणगावकर, तन्वीर शेख, रियाज पैलवान, कैम कर्नूल, तन्वीर गुलजार, बशीर सय्यद, मुबीन सय्यद, राजू हुंडेकरी, जावेद बद्दी, रिजवान शेख, अमजद पठाण, रिजवान दंडोती, अब्दुल गणी कर्नूल, कयूम मोहळकर, रुस्तुमभाई तांबोळी, गफार पठाण, उजैर बागवान, वाहिद तांबोळी, अफरोज तांबोळी, जैद बागवान, माजिद बागवान, रुसुम शेख, वाहिद शेख, हाजी बेलीफ, उमर शेख, अज्जो काजी, सद्दाम शेख आदी मुस्लिम ब्रिगेडचे सदस्य उपस्थित होते. सदर रॅली विजापूर वेस्ट मार्गे नवी पेठेतून छत्रपती शिवाजी महाराज चौकात विसर्जन करण्यात आली. यावेळी बेगमपेठ येथे अल्ताफ लिंबूवाले, इम्तियाज कमिशनर यांनी पुष्पहार अर्पण करून स्वागत केले. विजापूर वेस्ट येथे बागवान जमातीच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली. नवी पेठेत व्यापारी विजय भोईटे, सीताराम लांडे.
जयंतीनिमित्त आज इथं रंगभवन चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आज छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने जो सर्व आमच्या मुस्लिम बांधवांनी जो छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून वंदन करून आज त्यांच्या मिरवणुकीस सर्व सुरुवात केली. कारण का आपण दरवर्षी बघतो की प्रत्येक वर्षापासून आम्ही बघत आलो की मुस्लिम समाजाचे सर्व नेते असतील किंवा मुस्लिम बांधव असतील, हे मराठा बांधव सर्व हिंदू बांधवाच्या मदतीने शिवजयंती साजरी करत असतो. आम्ही सुद्धा मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने गेल्या वर्षी मतीन बागवान व एकदा रसूल पठाण ह्या दोघांना मुस्लिम बांधवांना आम्ही शहराचा अध्यक्ष केलं होतं आणि या शहरामध्ये शांतता टिकावी, सुव्यवस्था राहावी म्हणून हिंदू मुस्लिम सर्व
ब्रिगेडच्या वतीने आज या ठिकाणी पुष्पहार घालून शिवाजी महाराजांचा आम्ही स्वागत केलेलं आहे. दुसरी गोष्ट, या कार्यक्रमाला माजी महापौर आरिफ शेख, आमचे माजी स्टँडिंग समिती नाना काळे, राजन भाऊ, मतीन बागवान, रसबरे साहेब, सर्व पदाधिकारी. या ठिकाणी उद्देश माझा एकच आहे की शिवाजी महाराज हे 18 पगडी जातींना घेऊन चालणारे राजा होते. असे राजा कुठेही मिळणार नाही, जगामध्ये मिळणार नाही. आज शिवाजी महाराजांचा कौतुक जेवढं केलं तेवढं कमी आहे. मी हा लोकांना सांगतो की शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तुम्ही. खरा इतिहास वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की महाराज कसे होते. कुणावर अन्याय केले नाही आहे. तळा तडी तापडीच्या लोकांपासून सर्व लोकांना न्याय देण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं. मी तर नाना असं म्हणतो, शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त फक्त महाराष्ट्रभर सुट्टी नसायला पाहिजे, अख्ख्या भारतभर सुट्टी असायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. कारण शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रात नव्हते, पूर्ण देशाचे होते. त्यांचं कार्य पूर्ण देशामध्ये आहे. यासाठी मी शिवाजी महाराजांचं खरं म्हणलं तर मुस्लिम समाज हे नाही, प्रत्येक समाजाला घेऊन चाललेले महाराज आहेत. प्रत्येक समाजाला न्याय दिलेत. यासाठी प्रत्येक समाजाने या जयंतीमध्ये सामील होऊन जयंती साजरा करावा अशी माझी विनंती आहे. आज शिवजयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड आणि या ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, तसेच शहराध्यक्ष तसेच जिल्हाध्यक्ष शफीक रजबरे, तसेच सोलापूर शहराचे माजी महापौर आरिफभाई शेख, स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन बाबा मिस्त्री, तसेच नगरसेवक नाना काळेसाहेब, राजन जाधव साहेब, जुबेर कुरेशी साहेब, तसेच आमचे असंख्य असंख्य मुस्लिम नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज शिवजयंतीनिमित्त या ठिकाणी रंगभवन चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार अर्पण केलेला आहे. आणि या शिवजयंतीच्या शुभेच्छा देण्यासाठी मुस्लिम ब्रिगेडचे सर्व मावळे तसेच सर्व मुस्लिम समुदायातर्फे आमचे सर्व सन्माननीय मुस्लिम नेते तसेच मराठा समाजाचे नेते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
से लेकर यहाँ तक जो हमने एक रैली निकाली थी, शिव एकता रैली, एक संदेश इंसानियत के तौर पर हम सब एक हैं, ये हमारे उद्देश्य के साथ हम सभी लोगों ने हमारा कीमती वक्त देकर यहाँ पर आए. मैं आप सभी लोगों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ, आभार व्यक्त करता हूँ और सभी को आज की शुभकामनाएं देता हूँ.